संघाकडून पाच नंबर जर्सी परिधान करणारा खेळाडू स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून सुरुवात करतोय. सुंदर पदारित्य पाहायला मिळतंय या खेळाडूकडून. पाहूया आपल्या संघासाठी किती गुण घेतो. आणि थोडीशी हालचाल करून संघाला हालता ठेवून तीस सेकंदाचा वेळ घेऊन आपल्या मनात सुरक्षित परत परत एकदा उंच असा खेळाडू करबेळ्या संघाकडून उजव्या स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून सुरुवात करतोय चढाईसाठी. शांत अशी बोनस मारण्याचा प्रयत्न होता आणि थोडासा शांत झालाय आणि आपल्या मैदानात बोनस मारून सुरक्षित परत परत एकदा दहा नंबरचा खेळाडू थोडीशी जम मारत संघाला हालता ठेवतोय. दोन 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 ची साखळी लावली या खेळाडूसाठी. परत एकदा तीन नंबरचा खेळाडू, हा मात्र चप्पल खेळाडू आहे. पाहूया आपल्या संघासाठी किती गुण प्राप्त करतो. परत एकदा शांत होतोय. परत एकदा उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यात परत डाव्या कोपऱ्यात आलाय. पाहूया बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता आणि सुंदर पकड झाले. सुंदर पकडीचा नमुना पाहायला मिळतोय जुगाई कोसुंब संघाकडून आणि बाद होतोय थर्ड रेड. कोसुंब संघाकडून थर्ड रेड. पाच नंबरचा खेळाडू थर्ड रेड साठी आलाय. पाहूया त्याला पकड होते काय आणि सुपर टॅकल ऑन असणार आहे आणि सुंदर पकड केले. सेमीफायनलचा सामना चालू आहे. पाहूया एक नंबरचा खेळाडू, उंच असा खेळाडू, सुंदर चढाई असते या खेळाडूची. पाहूया परत एकदा परत डाव्या कोपऱ्यात, परत मध्यंतरी लाथेने मारण्याचा प्रयत्न करा पण थोडासा शांत झालाय, थोडासा वेळ घेतोय, कोणताही धोका पत्करत नाही आपल्या संघासाठी. आणि परत दरम्यान श्यामल, श्यामलची पहिली चढाई. पाहूया श्यामल आपल्या संघासाठी काय करतोय आणि सुंदर पकड केले, बाद होतोय श्यामल. एक गुण मिळतोय करबेळे संघाला. परत एकदा दरम्यान उंच असा खेळाडू वारंवार चढाई करतोय करबेळे संघाकडून आणि हाताने मारण्याचा प्रयत्न करत होता. परत एकदा आणि आपल्या मैदानात परत परत दहा नंबरचा खेळाडू जुगाई कोसुंब संघाकडून सुंदर पदाळीत ते पाहायला मिळतंय. या खेळाडूचं सुंदर चढाई आहे. उजव्या कोपऱ्यातून चढाई करतोय, बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय, पायाने बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय. हात फडकावत थोडासा शांत होतोय. परत एकदा शांत होऊन आपल्या मैदानात सुखरूप परत जातोय. आता मात्र बजर वाजलाय. थर्ड रेड पाहूया. तीन नंबरचा खेळाडू रेडसाठी आलाय, थर्ड रेडसाठी आलाय. पाहूया. आणि दोन गुण प्राप्त करून आपल्या मैदानात सुखरूप परत गेलाय. सुंदर खेळाडू ह्या सुंदर रेड असतात. परत एकदा या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहत आहेत राकेश रायनाक आणि प्रथमेश पांचाळ. खरोखरच दोन्ही पंचांनी दोन दिवस गेले दोन दिवस पाहूया पुढील चढाई. सात नंबरचा खेळाडू स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून चढाई करतोय. संघाला हलकं ठेवत हाताने मारण्याचा प्रयत्न केला होता, परत उजव्या कोपऱ्यात गेलाय. पाहूया. दोन दोन एकची साखळी लावली या खेळाडूसाठी आणि आपल्या मैदानात सुरक्षित परत जातोय. दरम्यान दहा नंबरचा खेळाडू, पाच नंबरचा खेळाडू करबेळे संघाच्या पाच खेळाडूंसमोर चढाईसाठी आलाय. पाहूया किती गुणाची प्राप्ती करतोय. आणि शांत चढाई करून आपल्या मैदानात सुखरूप परत. गुण फरक मात्र तीन पाच, करबेळे पाच, जुगाई तीन. सेमीफायनलचा सामना अतिरेटीचा सामना असणार आहे. पाहूया. परत एकदा परत एकदा सामन्याकडे पाच नंबरचा खेळाडू दोन्ही संघ कोणताही धोका पत्करत नाही आहेत आणि आता मात्र धोक्याची घंटा वाजली आहे. पाहूया, मला पकडा मला पकडा असं आवाहन करतोय आणि लाईनचीत बाद होतोय खेळाडू एक. परत एकदा एक गुण प्राप्त करून तर मात्र दहा नंबरचा खेळाडू रेडसाठी आलाय आणि पाहूया हा एक सुंदर खेळाडू आहे, आपल्या संघासाठी खूप मेहनत करतोय, खूप गुणाची प्राप्ती केली होती आणि बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता. परत एकदा सामन्याकडे स्वतःच्या डाव्या कोपऱ्यातून सुरुवात केली चढाईसाठी. हाताने मारण्याचा प्रयत्न केला होता, बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय. संघाला खेळतो ठेवत हाताने मारण्याचा प्रयत्न केला, थोडासा शांत झालाय. पाहूया परत एकदा आपल्या मैदानात सुरक्षित परत. तेजस डोंगरे काहीतरी बोला, माईक हातात ठेवलाय. परत एकदा जुगाई कोसुंब संघाकडून शांत अशी चाळे करून आपल्या मैदानात सुखरूप परत. मला वाटतं थर्ड रेडवर चाललेला खेळ आहे हा. अजय सुवारी कुठे असतील त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. जानेमाने असते अजय सुवारी. लाईन टच करून आपल्या मैदानात सुरक्षित परत. आता मात्र थर्ड रेड, धोक्याची घंटा वाजली आणि बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता. आव्हान करतोय, बोनस झाला का विचारतोय. परत एकदा, अरे सुंदर, परत एकदा दहा नंबरचा खेळाडू उंच उड्या मारतोय. परत मध्यंतरीला, परत डाव्या कोपऱ्यात थर्ड रेड आहे. पाहूया पकड होते का आणि बाद होते.
परत एकदा उंच असा खेळाडू, तीन नंबरचा खेळाडू चढाईसाठी. शेवटची पाच मिनिटे आणि मारल्याचा दावा करतोय. खरोखरच एक खेळाडू बाद केलाय आणि आपल्या मैदानात सुखरूप परत जातोय. सामन्याला सुरुवात होते मध्यंतर नंतर. पाहूया जुगाई कोसुंब संघ कमबॅक करतो का? याच्या पुढचं समालोचन करणार आहेत अजयजी सुवारे.
अतिशय रोमांचक झालेला हा सामना करबेला O M K Karbela versus Jugai Kusum. शेवटची O M K अकरा आणि जुगाई कुसुम सात, नाममात्र चार गुणाची आघाडी. प्रत्युत्तर जुगाई कुसुमचा सहा नंबरचा खेळाडू आपल्या स्वतःच्या उजव्या कोपऱ्यातून चढायला सुरुवात करत बोनस पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात. पाहूया किती गुण वसूल करतो आणि हाताने एक गडी टिपण्याचा त्यांनी अर्धवट प्रयत्न केला आहे. प्रत्युत्तर दाखल सात नंबरचा ओ एम केचा खेळाडू, मजबूत शरीर बांधण्याचा उंच असा हा खेळाडू लात फैलावत एक पॉइंट. अतिशय उत्कृष्ट चढाईचं सादरीकरण या खेळाडूने दाखवलं आहे. प्रत्युत्तर दाखल जुगाईचा मजबूत शरीरयष्टीचा हा खेळ पाच नंबरचा खेळाडू. पाहूया किती आपल्या चढाईमध्ये किती गुणाची प्राप्ती करतो ते. बोनस पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात शेवटची तीन मिनिटे. ओ एम केचा हा आधारस्तंभ ज्याने कित्येक मैदान आपल्या स्वतःच्या बळावरती गाजवली असा हा खेळाडू आशिष देवळे तीन नंबर जर्सी परिधान केलेला आपल्या मनात परत. प्रत्युत्तर दाखल पाच नंबरचा खेळाडू. पाहूया आपली संघाची पिछाडी भरून काढतो की नाही.
खरोखरच कबड्डी म्हटला की शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या संघाचा पारडं फिरू शकतो आणि खरोखरच त्याने एक पॉईंट घेऊन गुण गुणाची प्राप्ती केली आहे. गुणसंख्या नऊ. शेवटची दोन मिनिटे. ओएम कडून आलेला हा खेळाडू एक नंबरचा खेळाडू. पाहूया आपल्या आघाडीत बिघाडी नाही, आपल्या मनात थोडीशी परत प्रत्युत्तर दाखल. जुगाईचा पाच नंबरचा खेळाडू काहीसा पवित्रा बदललेला आहे. ओएमकेचा आधारस्तंभ सोहम देवळे याला थर्ड रेड करो या मरो, पॉइंट आणला तर ठीक. आणि त्याने एक पॉइंट कमवलेला आहे. कृपया सर्व रसिक वर्ग शेवटचं एक मिनिट, एक मिनिटात पाहूया जुगाई संघ आपली पिछाडी भरी भरून काढतो की नाही. खरोखरच तर या दहा नंबरच्या खेळाडूने बोनस प्लस टू पॉईंट कमवले आहेत. तेरा अकरा असा रोमांच चाललेला सामना. नाममात्र दोन गुणाची आघाडी ती ओ एम के संघाकडे. खरोखरच पाहण्यासारखा हा सामना चाललेला आहे. जुगाई कोसुंबकडून पाहूया सामना.